नमस्कार, येवला ग्रामीण न्यूजतर्फे प्रेक्षकांचे स्वागत. बातमी आहे हडप-सावरगांव, तालुका येवला येथील कोल्हे कुटुंबियांनी दिलेल्या सामाजिक संदेशाची. हडप-सावरगांव, तालुका येवला येथील कोल्हे कुटुंबियांनी वडिलांच्या निधनानंतर राख शेतातच टाकून वृक्ष लागवड करून निसर्ग संवर्धनाचा आदर्श संदेश समाजापुढे ठेवला आहे. हडप-सावरगांव येथील ज्येष्ठ शेतकरी स्वर्गीय भाऊराव मारुती कोल्हे, वय वर्ष 81, यांचे नुकतेच वृद्धापकाळाने निधन झाले. त्यांच्या निधनानंतर प्रचलित रिवाजाप्रमाणे रक्षा विसर्जन हे गंगेत किंवा इतर कोणत्याही नदीवर न करता राख शेतातच टाकून त्या ठिकाणी वृक्ष लागवड केली. यासाठी स्वर्गीय भाऊराव कोल्हे यांची मुले विठ्ठल भाऊराव कोल्हे, अरविंद भाऊराव कोल्हे, पत्नी वाल्याबाई भाऊराव कोल्हे, मुली इंदुबाई दौलत आहेर, कल्पना शंकर महाले, शिलाबाई चंद्रभान पाटोळे, नातू जगदीश अरविंद कोल्हे, योगेश अरविंद कोल्हे, पुतणे बाळासाहेब धोंडीराम कोल्हे, माजी सरपंच आहेरवाडी आदीसह कोल्हे परिवारातील सदस्य यावेळी उपस्थित होते. वृक्ष संगोपनातून वृक्षांच्या रूपाने वडिलांची आठवण क्षणोक्षणी राहील. त्यासोबतच जलप्रदूषण, नदी प्रदूषण टाळून निसर्ग संवर्धनाचा संदेश समाजात इतरांनाही अंगीकार करावा, असे आवाहन विठ्ठल कोल्हे व अरविंद कोल्हे बंधूंनी यावेळी केले आहे. येवला ग्रामीण न्यूजसाठी सुदाम गाडेकर, येवला.
उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघावानी, दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी. झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, वटामंदी हासू जरी कना वाकला. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर. लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर.
माझे वडील कैलासवासी भाऊराव मारुती कोल्हे यांच्या निधनानंतर त्यांच्या रक्षाचा कार्यक्रम गंगेवरती न करता आम्ही घरीच वृक्षारोपणचा हे केलेला आहे.
कैलासवासी भाऊराव मारुती कोल्हे यांचं 4-5 दिवसापूर्वी नुकतंच निधन झालं आणि त्या निधनानंतर जो रक्षाचा कार्यक्रम होता तो मी पुतण्या या नात्याने त्यांच्या मुलांना सांगून त्या रक्षाची विल्हेवाट गंगेत न लावता एक वृक्षारोपणाच्या माध्यमाने जनतेला याचा अनोखा एक संदेश जावा या अर्थाने त्यांना एक पिढीगंती त्या झाडाची वृक्षाची आठवण राहो, वडिलांची त्या प्रत्येक कुटुंबाला घडोघडी आठवण यावी या हिशोबाने त्यांनी वडाचे आंब्याचे झाडे लावून त्या वृक्षाचा त्या बुडाला विल्हेवाट लावली आणि जनतेला एक असा संदेश दिला का आपणही याचा एक संदेश जनतेला द्यावा.
हॅलो. हां, वरती येतो आता. नाही अजून. हां, लगेच 5.
आमचे वडील वैकुंठवासी भाऊराव मारुती कोल्हे यांना नुकतंच 4 दिवसानंतर निधन झालं. त्यांच्या रक्षाचा कार्यक्रम कुठं गंगेवर विसर्जित केल्यापेक्षा आम्ही घरी पर्यावरणाच्या माध्यमातून वृक्षारोपण केलेलं आहे. त्यांची क्षणोक्षणी आठवण यावी म्हणून आम्ही वृक्षारोपण करून जनतेला संदेश देतो की कोणीही गंगेचं पाणी दूषित न करता घरी वृक्षारोपण करून पर्यावरणाची हे घरीच सांभाळावी अशी मी त्यांना विनंती करतो.